नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण म.सा.वि व ल.सा.वि या घटकावर आधारित असणारे जे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला काय बेसिक माहिती आहे ती समजून घ्यायची आहे. म.सा.वि भाग पाहत असताना आपल्याला यामध्ये विभाजकाचा विचार करावा लागतो. या ठिकाणी म.सा.वि म्हणजे काय, यामध्ये उदाहरण घेऊया. सोळा, चाळीस, छप्पन्न यांचा आपल्याला म.सा.वि काढायचा आहे. म.सा.वि काढताना या ही सर्वात लहान संख्या अगोदर बघायची. यामध्ये सोळाने चाळीस छप्पनला भाग जात नाही, मग सोळा पेक्षा अशी लहान संख्या बघा की आठ आहे. आठने चाळीसला भाग जातो, छप्पनला भाग जातो, म्हणून आठ हा यांचा झाला म.सा.वि. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येईल की आपण म्हणतो महत्तम, परंतु ती संख्या सामायिक विभाजकामधली महत्तम असते, परंतु ज्यांचा म.सा.वि काढायचा आहे त्यांच्यापेक्षा ती लहानच असते किंवा सर्वात लहान संख्या एवढी येऊ शकते. आता आता पाहिजे आपल्याला ल.सा.वि. ल.सा.वि काढण्यासाठी आपण एक उदाहरण समजून घेऊया. अठरा, बारा आणि नऊ संख्या आहे. यामध्ये आपल्याला शोधत असताना बघायचं सर्वात मोठी संख्या काय आहे, अठरा. अठरा या संख्येला ल.सा.वि काढताना मोठी संख्या बघायची, म.सा.वि काढताना सर्वात लहान संख्या बघायची. आता मोठी संख्या अठरा आहे, अठराला नऊने भाग जातो, परंतु बारा जात नाही. मग अशा वेळी काय करायचं आपण की अठराचा पाढा वाढवायचा. मग अठरा दोन्ही छत्तीस केले, बाराच्या पाड्यात छत्तीस येतात, म्हणून छत्तीस हा त्यांचा झाला ल.सा.वि. म्हणून यावरून लक्षात घ्यायचं की मसावीची संख्या लहान असते आणि लसावीची संख्या मोठी असते, हे कायम लक्षात ठेवायचं. आता आपण याच्यावरचे उदाहरणं पाहूया. प्रश्न पहिला, प्रश्न पहिला काय सांगतोय, चोवीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती. विभाजक म्हणजे काय, यांना ज्यांनी ज्या ज्या संख्येने भाग जातो त्या सर्वांची बेरीज करायची आहे. मग चोवीसचे सर्व जे विभाजक आहेत यामध्ये पाहत असताना चोवीस एक चोवीस म्हणजे चोवीस ने भाग जाईल, एक ने भाग जाईल. त्यानंतर बारा दुने चोवीस, बारा ने भाग जाईल, दोन ने जाईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर आठ त्रिक चोवीस, यामध्ये आठ ने भाग जाईल, तीन ने भाग जाईल, सहा चौक चोवीस. आणि अशा प्रकारे हे आपल्याला हे चार आणि हे चार आठ अवयव मिळाले. आता त्यांची बेरीज करायची. ही जर बेरीज एक ते चार ची बेरीज केली तर दहा होईल, आणि ही जर बेरीज केली तर ही बेरीज होईल पन्नास, आणि या दोघांची जर बेरीज केली तर होईल पन्नास आणि दहा साठ. साठ ही आपला आहे उत्तर, जो की पर्याय आपल्याला तिसरा दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय, बहात्तर, साठ आणि शहाण्णव यांचा म.सा.वि किती. ह्या बाराच्या पाड्यातल्या संख्या आहेत, चोवीसच्या पाड्यामध्ये साठ येत नाही, म्हणजे बारा सक बहात्तर, बारा पंचे साठ, बारा आठ शहाण्णव, म्हणून यांचा masavi काय बारा, तिसरा पर्याय. पुढचा प्रश्न काय सांगतोय, आठ, बारा व पंधरा यांचा lasavi किती? lasavi काढण्यासाठी मोठी संख्या बघायची. मोठी संख्या आहे पंधरा, पंधराला आठने बाराने भाग जात नाही, म्हणून काय करायचं, पंधराचा पाढा वाढवायचा आणि आठने बाराने भाग गेला पाहिजे. बघा आता पंधरा दोन्ही तीस केले, पंधरा त्रिक पंचेचाळीस केले, पंधरा चौक साठ केले, परंतु साठला आठने भाग जात नाही, म्हणून पंधरा पाचशे पंच्याहत्तर केले, पंधरा सख नव्वद केले, पंधरा सात एकशे पाच आणि शेवटी जर पाहिलं तर पंधरा आठ एकशे वीस, पंधरा आठ एकशे वीस आणि बारा दहा एकशे वीस, म्हणून यांचा lasavi काय होईल एकशे वीस, जो की पर्याय आपल्याला चौथा दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अठरा चोवीस यांचा lasavi masavi अनुक्रमे किती आहे? म्हणजे या ठिकाणी lasavi काढायचा आहे आणि masavi काढायचा आहे. आता सांगितलं की lasavi काढताना मोठी संख्या बघा, masavi काढताना लहान संख्या बघा. यामध्ये अठरा चोवीस, यामध्ये lasavi काढायचे आपला अगोदर, तर मग चोवीस बघावं लागेल. चोवीसला काय अठराने भाग जात नाही, म्हणून चोवीसचा पाढा वाढवायचा. चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस करायचे, अठराच्या पाढ्यात अठ्ठेचाळीस नाही, चोवीस त्रिक बहात्तर करा, बहात्तरला अठराने भाग जातो, बहात्तर हा lasavi होईल आणि तो जो की पर्याय आपल्याला पहिला दिसत आहे आणि बहात्तर पर्याय पहिला कुठे दिसत नाही, म्हणजे याचा अर्थ बहात्तर lasavi आणि सहा आपोआप masavi दिसतोय. आणि masavi काढण्यासाठी काय करावं लागेल, लहान संख्या बघावं लागेल. लहान संख्या अठरा आहे, अठराला चोवीसने भाग जात नाही, अठरापेक्षा लहान संख्या नऊ आहे, नऊने चोवीसला भाग जात नाही, राहिला सहा, सहाने अठराला भाग जाईल, चोवीसला भाग जाईल, म्हणून त्यांचा masavi झाला सहा. पाहूया पुढचा प्रश्न काय सांगतोय की हे अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाचा तुम्हाला masavi काढायचा आहे आणि अपूर्णांकाचा ज्यावेळी masavi काढायचा असतो तेव्हा काय करायचं, अंशाचा masavi काढायचा आणि छेदांचा lasavi काढायचा. अंशाचा masavi छेदांचा lasavi हे सूत्र वापरायचं. आता बघूया आपल्याला अंशाचा masavi म्हणजे काय, पाच सात पाच यांचा masavi काढायचा आहे. संख्या लहान बघायला लागते, पाच सात मध्ये लहान पाच आहे, पाच आणि साताला भाग जात नाही आणि आपण की मागे मागे जर आला तो पाचला आणि सातला भागणारी फक्त संख्या एक दिसते, त्यामुळे अंशाचा masavi झाला एक. आणि lasavi काढायचा आहे, lasavi काढताना मोठी संख्या बघावी लागते, मोठी संख्या बारा आहे, बारा या संख्येला सहाने भाग जातो परंतु नऊने भाग जात नाही, म्हणून नऊने भागण्यासाठी बाराच्या पाढ्यातली संख्या बघायची. बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि छत्तीसला नऊने भाग जातो आणि मग या ठिकाणी छत्तीस झाला lasavi आणि अपूर्णांकाचा जो masavi आहे त्याचं उत्तर दिसतंय आपला चौथा पर्याय एकशे छत्तीस. पाहूया पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न सांगतोय की अपूर्णांकाचा lasavi किती. आता आपण अपूर्णांकाचा म.सा.वि पाहिला, आता अपूर्णांकाचा lasavi शोधायचा आहे. मग lasavi शोधत असताना आता काय करायचं की अंशाचा lasavi काढायचा आणि छेदाचा masavi काढायचा. आता अंशाचा lasavi काढताना आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, मोठी संख्या बघावी लागेल. मोठी संख्या या ठिकाणी चार आहे, चारला दोन ने भाग जातो, परंतु चारला तीन ने भाग जात नाही. म्हणून काय करायचं, चाराचा पाढा वाढवायचा आणि तीन ने भाग गेला पाहिजे. चार दोन्ही आठ केला, तीन ने भाग जात नाही, चार त्रिक बारा, म्हणून यांचा बारा झाला lasavi. आता छेदामध्ये बघायचा masavi. masavi काढत असताना संख्या बघायला लागेल लहान लहान संख्या आहे पाच, दहा, पंधरा मध्ये लहान पाच आहे. मग या पाच आणि दहाला भाग जातो, पंधराला भाग जातो, म्हणून त्याच ठिकाणी masavi झाला पाच. आणि अशा प्रकारे आपलं जे उत्तर आलं lasavi बारा छेद पाच, जो की आपल्याला पर्याय तिसरा दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलं, हे पॉइंट मध्ये आहे, दशांश अपूर्णांकामध्ये आहेत, त्यांचा masavi lasavi काढायचा आपल्याला. दशांश अपूर्णांक यांचा जर masavi lasavi काढायचा असेल तर या ठिकाणी नेहमी काय करायचं, दशांश स्थळाच्या उजवीकडे जे अंक आहेत ते उजवीकडे अंकांची संख्या आपल्याला समान करून घ्यावी लागते. मग यामध्ये काय आहे, शून्य पॉईंट पाच सात म्हणजे दोन अंक, नऊ पॉईंट पाच शून्य हे दोन अंक करून घ्यायचे. एक अंक होता म्हणून एक अंक कमी पडत होता म्हणून त्याच्याकडे एक शून्य वाढवला. आणि अशा प्रकारे दोन्हीकडे अंकांची संख्या आपण समान केली. आणि नंतर नेहमीप्रमाणे ही संख्या पॉइंट मध्ये नाही असं समजायचं आणि ती संख्या आता ही सत्तावन्न झाली आणि ही संख्या आता नऊशे पन्नास झाली असं आपण याला समजायचं. आणि मग या दोन संख्येला भाग द्यायचा. तर पाढे जर पाठ असतील तर आपल्याला पटकन लक्षात येतं. मग या दोन्ही संख्या एकोणवीसच्या पाड्यामध्ये आहेत, एकोणीस त्रिक सत्तावन्न होईल, एकोणीस पाच पंच्याण्णव होईल आणि शून्य दशला तसा राहील. म्हणजे या ठिकाणी masavi काय मिळाला, एकोणवीस मिळाला, हा पूर्णांकामध्ये मिळाला. आणि आपल्याला काय करायचे आता तो पॉइंट मध्ये पाहिजे. मग बघायचं आपण दशांशाच्या उजवीकडे अंकांची संख्या समान किती केली होती, दोन केली होती. मग एकोणीस हा तर masavi मिळाला आणि उत्तर लिहिताना द्यावं लागेल शून्य दशांश एक नऊ हा झाला masavi. आणि शून्य दशांश एक नऊ हा मसावीचा पर्याय आपल्याला एका ठिकाणी दिसत आहे की जो पर्याय चौथा दिसत आहे, त्याच्यासोबत अठ्ठावीस पॉईंट पाच हा निश्चितच lasavi असणार, कारण की बाकी पर्यायामध्ये शून्य पॉईंट एक नऊ दिसत नाही. तर मग lasavi शोधूया आपण याच्यामध्येच. lasavi काढण्यासाठी आता पुढे काय करावं लागेल, या सर्वांचा गुणाकार करून घ्यावा लागेल. मग या ठिकाणी हा जो एकोणीस गुणिले तीन गुणिले पन्नास करावा लागेल आणि मग या ठिकाणी एकोणीस लिहायचा आणि या ठिकाणी तीन पाचशे पंधरा म्हणजे एकशे पन्नास करावं लागतील. मग या ठिकाणी शून्य मांडायचा, गुणाकार करून घ्यायचा आणि पंधरा नऊ एकशे पस्तीस होतात, सातशे तेरा येतात आणि पंधरा तेरा अठ्ठावीस होतात, दोन हजार आठशे पन्नास. परंतु आपल्याला पॉईंट मांडायचा आहे, दशांश मांडायचा आहे. मग आपण काय केलं, उजवीकडे दोन अंक सोडले होते, मग यामध्ये उजवीकडे दोन अंक सोडायचे, इथे पॉईंट लिहायचा, उजवीकडे दोन अंक सोडले, अठ्ठावीस पॉईंट पाच शून्य म्हणजेच काय संख्या असते अठ्ठावीस पॉईंट पाच, म्हणून त्याचं उत्तर हे पर्याय चौथा. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय, दोन संख्यांचा म.सा.वि आठ व ल.सा.वि एकशे चव्वेचाळीस आहे, त्यापैकी एक संख्या सोळा असल्यास दुसरी संख्या कोणती? मग यामध्ये उत्तर काढण्यासाठी एक सूत्र लक्षात ठेवायचं. सूत्र म्हणजे काय, पहिली संख्या दुसरी संख्या त्यांचा गुणाकार बरोबर म.सा.वि गुणिले ल.सा.वि, असा आपण या सूत्राचा वापर करायचा. आणि मग हे वापर करत असताना आपण या ठिकाणी बघायचं की पहिली संख्या जी आहे, पहिली संख्या आपल्याकडे जी आहे ती एक संख्या जी आहे, ही जी पहिली संख्या म्हणजे एक संख्या जी आहे आपल्याकडे ती संख्या एक आहे सोळा. सोळा ही एक संख्या आहे, आपण एक संख्या असं म्हणूया. यामध्ये एक संख्या आहे सोळा, दुसरी संख्या आपल्याला माहित नाही. म.सा.वि जो शोधायचा आहे, म.सा.वि आपला उदाहरणात दिलेलाच आहे आठ, ल.सा.वि शोधण्याची गरज नाही, उदाहरणामध्ये ल.सा.वि आहे एकशे चव्वेचाळीस आणि याच्यावरून आपल्याला उत्तर काढायचंय दुसरी संख्या. मग यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, दुसरी संख्या या ठिकाणी उत्तर काढण्यासाठी हा सोळा जो आहे जागच्या जागेवर तुम्ही भाग देऊ शकता. सोळाने एकशे चव्वेचाळीस ला भाग जातो किंवा मग एकशे चव्वेचाळीस या ठिकाणी ठेवा आणि या ठिकाणी जो सोळा इकडे गुणाकार करतो इकडे येऊन तो भाग देईल म्हणजे छेदामध्ये येईल. सोळाने आता भाग द्यायचा आणि सोळा नऊ होतात एकशे चव्वेचाळीस आणि आठ नऊ होतात बहात्तर. पर्याय दिसतो की बहात्तर ही आहे दुसरी संख्या. या पुढचा प्रश्न काय सांगतो, पुढचा प्रश्न आहे दोन संख्याचा म.सा.वि दहा असून त्यांचा ल.सा.वि साठ आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? पण या प्रश्नामध्ये काय दिलंय, फक्त म.सा.वि ल.सा.वि दिलाय आणि दोन्ही संख्या शोधायच्या आहे. अशा वेळी काय करायचं, मग याच्यामध्ये ल.सा.वि साठ आहे, उत्तर काय होणार आहे सहा, सहा उत्तर होणार आहे. मग सहाचे आपला दोन अवयव अवश्य घ्यायचे की त्याच्यामध्ये मूळ अवयव मिळाले पाहिजेत. सहाची फोड करायची, सहाची जर फोड केली तर बेत्रिक सहा होतात आणि हे जे बेत्रिक सहा आहे हे आलेले जे असामायिक अवयव आहेत, जे आलेले मूळ अवयव आहेत, याला नेहमी काय करायचं, मसावीने गुणायचं आणि मसावीने गुणल्यानंतर यामध्ये आपल्याला म.सा.वि दहा आहे, नेहमी हे जे अवयव आहेत त्यांना नेहमी मसावीने गुणायचं. मग या दोनलाही दहाने गुणलं, तीनलाही दहाने गुणलं, दहा त्रिक तीस होईल, दहा दुने वीस होईल आणि त्या संख्या वीस व तीस आहे, म्हणून त्याचं उत्तर तिसरा पर्याय. पुढचा प्रश्न काय सांगतोय, दोन क्रमवार संख्यांचा ल.सा.वि बहात्तर आहे तर त्या संख्या कोणत्या? अगदी साधा सोपा प्रश्न आहे. दोन क्रमवार संख्या म्हटलं की एक लक्षात ठेवायचं, एक सम असते आणि एक विषम असते. मग त्यांचा गुणाकार जो असतो म्हणजे तो त्यांचा lasavi असतो. म्हणून त्या दोन क्रमवार संख्याचा lasavi जो गुणाकार आहे तो शोधण्यासाठी एक सोपी पद्धत काय करायची की दोन क्रमवार जर संख्या असतील तर त्याच्या आधी वर्ग कोणाचा आहे, नंतर कोणाचा वर्ग, या दोनच संख्या शोधायच्या, तो त्या दोन संख्या असतात. बहात्तरच्या आधी चौसष्ट हा आठचा वर्ग आहे, बहात्तरच्या नंतर एक्क्याऐंशी हा नऊचा वर्ग आहे, म्हणजे आठ नऊ बहात्तर होतात, म्हणून त्या संख्या आठ व नऊ आहेत, जो की आपला पर्याय दुसरा दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न काय सांगतो. पुढचा क्रमांक दोन समसंख्याचा lasavi तीनशे बारा आहे तर त्या संख्या कोणत्या? मग याच्यामध्ये काय आहे, क्रमवार आधी आपण नैसर्गिक पाहिला, एक समान विषम पाहिली, यामध्ये काय आहे, दोन क्रमवार समसंख्या आहेत आणि त्यांचा lasavi दिला आहे, masavi दिला नाही. कारण याचं असं असतं की आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचंय, दोन क्रमवार समसंख्याचा masavi नेहमी दोन असतो आणि मग आपल्याला lasavi माहित असेल आणि masavi माहित असेल तरच दोन संख्या शोधता येतात. म्हणून दोन क्रमवार समसंख्याचा प्रश्न आला तर त्याच्यामध्ये masavi दिला जात नसतो, lasavi दिला दिलेला असतो. मग अशा वेळी आपण लक्षात ठेवायचं की दोन क्रमवार समसंख्येचा masavi नेहमी दोन असतो. म्हणून काय करायचं, संख्या काढण्यासाठी लसावीला मसावीने भाग द्यावा लागतो. तीनशे बारा या संख्येला दोन ने भाग द्यायचा, दोन ने भाग दिला तर काय होईल, यामध्ये किंमत अर्धी होत असते. किंमत अर्धी झाली म्हणजे या ठिकाणी ती एकशे छप्पन्न होईल. मग एकशे छप्पन ह्या ज्या दोन क्रमावर आपल्याला अवयव आधी मिळावे लागतील, जी की एक सम असेल आणि एक विषम असेल, आणि मग सम दोन्ही संख्या मिळतील. मग आताच या पूर्वीचं उदाहरण पाहिलं की आधीचा वर्ग नंतरचा वर्ग कुणाचा एवढं चेक करायचं आपण. एकशे छप्पनच्या आधी बाराचा वर्ग आहे, एकशे छप्पनच्या नंतरचा तेराचा वर्ग आहे, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आणि त्यांच्यामधली ही संख्या एकशे छप्पन आहे, म्हणजे बारा आणि तेरा यांचा गुणाकार एकशे छप्पन मिळतो. आणि ह्या ज्या संख्या जेव्हा आपण चेक केल्या की त्याला नेहमी मसावीने गुणायचं आणि दोन क्रमवार समसंख्येचा masavi नेहमी दोन असतो हे लक्षात ठेवायचं. आणि मग बारा दुने चोवीस आणि तेरा दुने सव्वीस आपल्याला ह्या संख्या मिळतील की जो चोवीस आणि सव्वीस हा पर्याय आपल्याला दुसरा दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न काय सांगतोय, दोन संख्या सहा एक्स व सात एक्स असून त्यांचा मसावी सहा व लसावी दोनशे बावन्न आहे, तर एक्स बरोबर किती? सोपं सोपं याच्यामध्ये काय करायचं, सहा एक्स आहे, सात एक्स आहे आणि आपण पाहिलं की सामायिक विभाजक म्हणजे मसावी असतो आणि याच्यामध्ये आता पाहिलं की कोणत्या अवयवाला जर त्या संख्येने गुणलं की संख्या तयार होतात, मसावीने गुणावं लागतं तेव्हा त्या संख्या तयार होतात. यापूर्वी उदाहरण पाहिलं म्हणजे या ठिकाणी एक्स हा काय आहे, मसावी आहे आणि यामध्ये उदाहरणामध्ये मसावी काय दिलाय, सहा, मग याचं एक्स बरोबर उत्तर सुद्धा सहाच राहील, जो की पर्याय आपल्याला चौथा दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय, दोन संख्याचा मसावी सहा असून त्यांचा लसावी बहात्तर आहे, तर त्या संख्या तीन चार या प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या? हे तीन चार प्रमाण दिलेलं आहेत, असामायिक अवयव दिलेले आहेत. त्या असामायिक अवयवाला सहाने म्हणजे मसावीने गुणायचं काम करायचं फक्त आपण. तीन गुणिले सहा, तीन सका अठरा होईल आणि हा जो चार आहे त्याला एक चार सख चोवीस करायचे. अठरा आणि चोवीस या दोन संख्या मिळाल्या की त्या झाल्या आपल्याला जो पर्यायामध्ये दिसतात चौथा पर्याय हा अठरा आणि चोवीस दाखवतो, म्हणून त्या दोन संख्या आहेत अठरा व चोवीस, चौथा पर्याय. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न सांगतो की दोन संख्या तीन चार प्रमाणात असून त्यांचा मसावी चार असल्यास त्या संख्या कोणत्या व त्यांचा लसावी कोणता? मग आता याच्यामध्ये संख्या शोधायच्यात आणि लसावी शोधायचा आहे. मग आता सांगितलं की असं जर अवयव असतील, हे अवयव असतील आणि मसावी दिलेला असेल, फक्त मसावीने त्याला गुणून घ्यायचं काम करायचं आपण. तीन चौक बारा, तीन गुणिले चार, तीन चौक बारा आणि चार गुणिले चार मसावी करून घ्यायचा, चार गुणिले चार, चार चौक सोळा, त्या दोन संख्या बारा आणि सोळा दिसतात आणि त्याच दोन संख्या बारा व सोळा हे आपला तिसरा पर्याय दाखवतो. मग त्यासोबतचा लसावी हा अठ्ठेचाळीस निश्चित आहे आणि आपण तोंडी लसावी काढू शकतो की अठ्ठेचाळीस कसा लसावी येईल की सोळा मोठी संख्या आहे, सोळाला बाराने भाग जात नाही आणि लसावी करण्यासाठी मोठी संख्या भागावी लागते. मोठी संख्या सोळा आहे, सोळाला भाग नाही गेल्यामुळे सोळाचा पाढा वाढवायचा, सोळा दोन्ही बत्तीस करायचे, बारा आणि बत्तीसला भाग जात नाही म्हणून सोळाचा पुन्हा पुढे पाढा घ्यायचा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, बाराच्या पाढ्यात अठ्ठेचाळीस आले, अठ्ठेचाळीस झाला लसावी, म्हणून त्याचं उत्तर आपल्याला दिसतो तिसरा पर्याय. पद्धतीने जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.